हाय यूट्यूब फॅमिली, नूतन शेंडे 7230 नावाने माझी यूट्यूब ID आहे आणि तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या IDला. माझे सबस्क्रायबर वाढले तर मी लाईव्ह पण घेणार. तर तुम्हाला सांगायचा मुद्दा एक असा आहे की विधवा महिलांना कसं फसवण्यात येते का. माझे एका मुलाने माझे इंस्टावर व्हिडिओ बघितले आणि त्यानं मला DM केला की तुम्ही मला आवडता, तुमची व्हिडिओ छान असतात. आणि माझा लंच टाईम वगैरे झालेला होता आणि थोडा वेळ मी बसून होते. माझ्या साईडनेच एक मुलगा बसून होता माझ्या कामावरचाच. तर तो पण पाहत होता, कारण की मी माझा म्हणजे काही असं हे राहत नाही चोरून लपून, मी सगळ्यासमोर असं हे फोन आला हे आलं मी सर्वांसमोर बोलते. तर मी असं दाखवलं, बघ रे म्हणलं मला पाय म्हणलं हा कसा मॅसेज करत आहे म्हणलं याच्यात म्हटलं. तर मग पाहून राहिली. तर तो म्हणते मला तुम्ही आवडता आणि तुम्ही पाहायला सुंदर आहे, तुमची व्हिडिओ छान असतात. मी म्हटलं मग आता याला रिप्लाय काय देऊ, बरं म्हटलं हां मी आवडते. पुढं मग म्हणते तुम्ही छान आहात. तर मी म्हटलं हो का, ठीक आहे म्हटलं. मग म्हटलं माझा असं मी आवडते का म्हटलं तुला खरंच, तर हो म्हणते. म्हटलं ठीक आहे म्हटलं. माझं लग्न झालं आहे म्हटलं मी त्याला. तर तो काय म्हणते, काय होते म्हणते लग्न झालं आहे तर म्हणते, पण मला तुम्ही आवडता. पुन्हा त्याला मी मेसेज केला की बरं. तर त्याच्यानंतर काय झालं मग, तर म्हणते मग मीच खोटं बोलली. मी म्हटलं माझं दुसरं लग्न झालं आहे म्हटलं, माझा नवरा आहे म्हटलं, आणि त्याचे 2 लेकरं आहे म्हटलं, एक माझा मुलगा आहे तर पहिल्या घरचा, तर असे झाले म्हटलं 3 मुलं आणि माझा नवरा म्हटलं आणि एक मी. तर तुला मी खरंच आवडते ना म्हटलं. तर तो म्हणते हो ठीक आहे म्हणलं, मी 5 जण तुझ्या घरी चाललं येतो म्हटलं. ना मला कामाला जायची गरज म्हटलं, तुला आवडतंच तर, ना माझ्या नवऱ्याला जायची गरज म्हटलं कामाला, कारण का तुला खूप आवडते म्हटलं मी, माझे व्हिडिओ आवडते म्हटलं तुले. तर कशाला येता म्हणते, तिकडून रिप्लाय, कशाला येता म्हणते तुम्ही. म्हटलं आता तुला आवडतेस राजा म्हटलं तर या आता लागणंच म्हटलं आता त्याला घेऊन म्हटलं. मग म्हणते नाही म्हणते कशाला येता आणि कशाला, म्हणलं असं कर म्हटलं आता मी तुला काय बोलायचं आहे ना म्हटलं, मला म्हटलं आता 6 वाजता म्हटलं मी जातो म्हटलं घरी. हां ते मला 5 वाजता सुट्टी होती, मी त्याला सांगितलं मला 6 वाजता होते म्हटलं सुट्टी, आता 6 वाजता जातो म्हटलं मी घरी. घरी गेल्यावर म्हणलं हा फोन देतो म्हटलं माझ्या नवऱ्याजवळ, हां आणि तू त्याच्यासंग बोलून घे म्हटलं, का तुझी बायको मला आवडते आणि <laughs> तुझी बायको मला आवडते बा आणि तिची व्हिडिओ छान असते, तर असं बोलून घे म्हटलं तू सविस्तर त्याच्यासोबत म्हटलं. मग माहीत पडते म्हटलं काय म्हणतात माझ्या नवरा म्हटलं. मी येतो म्हटलं माझ्या लेकरं गिकरं घेऊन म्हटलं. त्याची पंढरी घाबरली राजे हो का म्हणते, नाही नाही म्हणते. डबल त्याने तिथून मॅसेजही नाही केला आणि मला अनफॉलोही करून टाकलं त्यानं इंस्टावर.
आणि त्या पोट्ट्याचं वय पण 22-23 वर्षाचंच आहे रे देवा. एखादं कॉलेज नाही करत का? झालं 22-23 आहे की नाही आहे तो. म्हणजे काय ह्या लोकांची नियत बदलली. ते 22-23 वर्षाचा मुलगा, माझं वय 35 वर्षाचं, हां, 35 वर्षाची बाई मी, एवढं मोठं माझ्या 13-14 वर्षाचा मुलगा मले. पण काय ह्या लोकांची नियत कुठं जाते, ज्या लोकांना 3 वर्षाची मुलगी नाही समजत रे. हां, ह्या अशा कारणामुळं की असं नाही आता माझे व्हिडिओ की हे माझे व्हिडिओ पूर्ण म्हणजे व्यवस्थित कपड्यामध्येच राहते, माझे व्हिडिओ काही असे तसे नाही राहत. पण हे मानसिकता, ह्या डोळ्यानं पाहण्याची मानसिकता, पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन की नाही आता ही महिला अबला आहे, तिला नवरा नाही, ती विधवा आहे, तिला कोणाचा सहारा नाही. हां, नवरा मेला म्हटलं, डिवोर्स झाला म्हटलं किंवा न मायबापाच्या घरी राहते म्हटलं का चाललं लगेच तिच्या खांद्यावर हात ठेवाले. पण जेव्हा नवरा जिवंत राहते, हे राहते, तेव्हा नाही येत कोणी आधार द्यायले. तेव्हा तर कोणीच आधार द्यायला येऊन नाही पाहत. तेव्हा नाही येत कोणी की नाही हिचा नवरा संकटात असन, हे बाई संकटामध्ये असन. पण नवरा मरू द्या ना, सारेच तिच्या डोक्यावर हात फिरवाले का आणि खांद्यावर हात ठेवाले का येते. ही आहे जगाची खरी रीत. म्हणून विधवा महिलांना माझं हजार वेळा सांगणं आहे की जे चुकी कधी काळी माझ्याच्यानं झाली असन ते तुम्ही कधी करू नका, कोणावर विश्वास ठेवू नका आणि अशा झाशात फसू पण नका जाऊ. आणि हे विधवा महिला तर सावधच राहते ना, कारण की त्यांच्यावर एका मुलाची जबाबदारी राहते जास्त करून. समाज काय म्हणन, चार लोकं काय म्हणन, नातेवाईक काय म्हणन, ह्या भीतीनं ते दबून जगते. पण जास्त करून विधवा महिलापेक्षा लग्न झालेल्या, नवरा असणाऱ्या, सुखी संसारात सगळ्या गोष्टी नवरा त्याच्या मनानं ऐकणारा, सर्व गोष्टी त्याच्या व्यवस्थित असूनसुद्धा बाया म्हटलं, काही काही महिला म्हणताय मी, सर्वच बाया नाही म्हणत आहे, काही काही महिला शेवटी जातात शेण खायलाच. आणि तो नवराही बिचारा एवढी गॅरंटी देते बायकोची, त्याची जर नाईट असली का त्याला असं वाटतं नाही मी इकडे नाईट करतो, माझी बायको खूप चांगली आहे. ते येते ना बंदा गावाचा सर्वे करून, हां, तो नाईट तिकडे करते आणि बायको इकडे नाईट करते. वा रे वा जमाना. हे आहे जगाची रीत. पण लोक, समाज तिच्या इकडे बोट नाही दाखवणार. हे निघू द्या ना कपाळाची, हे कपाळाची निघू द्या, एक तर बरंच बरं, पण ते पाचही बोटं तिच्या इकडे दाखवण्यात येते. समजलं का? तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील मला सबस्क्राईब करा, मला नाही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर माझे 50 सबस्क्रायबर झाले पाहिजे आणि मी लाईव्ह येणार नंतर, मग पूर्ण तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करणार. ठीक आहे, चला बाय.